अशी कोणती औषधं असतात ज्याचे दुष्परिणाम लिव्हरवर होऊन लिव्हर खराब होऊ शकतं? हल्ली दिवसेंदिवस बदलत्या जीवनशैलीमुळं, खानपानाच्या चुकीच्या सवयीमुळं, व्यसनांच्यामुळं आजारी पडण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतं. त्यासाठी काही जण तर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषध गोळ्या घेताना दिसून येतात. लक्षात ठेवा, औषध गोळी हा शेवटचा पर्याय असावा. आपल्या शरीरामध्ये आणि मनामध्ये एवढी मोठी ताकद आहे, ज्या ताकदीच्या जोरावर आपल्याला झालेला आजार हा दुरुस्त होऊ शकतो, रिकवर होऊ शकतो. यापरही जर हा नियंत्रणाबाहेर गेला तर तेव्हा औषध गोळ्या डॉक्टरांच्या सल्ल्याने घेणं अपेक्षित आहे. त्यामुळे यापुढे लिव्हर खराब करणारी ही दोन औषधं घेताना हजार वेळा विचार करा. नंबर एक, अँटीबायोटिक म्हणजे प्रतिजैविक. कुठलंही शरीरातलं संसर्ग, इन्फेक्शन कमी करणे ही औषधं असतात. बरेच जण ही औषधं वारंवार घेतात, त्यामुळे लिव्हर खराब होऊ शकते. दुसरं म्हणजे वेदनाशामक गोळ्या. बऱ्याच जणांना सवय असते, काय हे दुखायलं ते दुखायलं म्हणून काहीतरी पेनकिलरची गोळी आणायची आणि खायची, तात्पुरता आराम मिळतो. अशा प्रकारे दिवसेंदिवस खूप दिवसापासून जर तुम्ही पेनकिलरच्या गोळ्या खात असाल तर त्याचा दुष्परिणाम लिव्हरवर होतो आणि लिव्हर खराब होतं.